तहसीलमध्ये संप चालू, लाडकी बहीण योजना, लाडका भाऊ योजना, हे सगळं त्यांना ॲडमिशनच्या वेळेसच काढायचं आहे. मग सर्व्हर डाऊन असल्यामुळे आमची व्हॅलिडिटी निघत नाही. अरे माझी सरकारकडे एक माझी सरकारकडे एक विनंती आहे की जे तुम्ही जी आर सा सारखं हे करता, अठ्ठावीस तारखेला एक जी आर आलाय, त्या जी आरमध्ये त्यांनी सांगितलंय की कास्ट सर्टिफिकेट आणि एन सी एल लागतंय तुम्हाला.
हा, काय झालं बरं? रडायला लागलीस का तू?
तर नंतर ते पण वेगवेगळ्या पेजवर पाहिजे. नंतर पाच जुलैला एक सर्टिफिकेट येतो, जी आर येतो, त्यात सांगितलं गेलंय त्यात त्यात सांगितलं गेलंय की तुमचे जे कास्ट सर्टिफिकेट आहे आणि एन सी एल आहे ते एका पेजवर असलं तरी चालतंय.
हा बोल.
नंतर चौदा जुलैला आणखीन एक जी आर येतोय, त्यात सांगतात की ओपनमधले जे मुलं मुली आहेत त्यांना कास्ट व्हॅलिडिटी पण पाहिजे. मग अचानक जर सरकार कास्ट व्हॅलिडिटी मागतंय तर मग आम्ही द्यायचं कसं? कास्ट व्हॅलिडिटी चौदाला त्यांनी एक जी आर काढलाय, कास्ट व्हॅलिडिटी काढायला दोन तीन महिने लागतात. सध्या तहसीलमध्ये संप चालू, लाडकी बहीण योजना, लाडका भाऊ योजना, हे सगळं त्यांना ॲडमिशनच्या वेळेसच काढायचं आहे. मग सर्व्हर डाऊन असल्यामुळे आमची व्हॅलिडिटी निघत नाही. रजिस्ट्रेशन करायला जावं तर तिथले लोक म्हणतात की तुम्ही जी व्हॅलिडिटीची पावती ती तरी दाखवा, पावती पण निघत नाही कारण सर्व्हर डाऊन आहेत. मग आम्ही करायचं काय? आम्हाला टाईम पण दिला नाही, चौदा ते चोवीस हा टाईम आहे. दहा दिवसाच्या ह्याच्यात आम्ही काय काय करायचं? दहा दिवस दिलेत. आप जरी पावतीवर ते ते म्हणतात पावतीवर रजिस्ट्रेशन करा, पावती रजिस्ट्रेशन कसं होणार? पावती पण भेटत नाही कारण लोक संपावर गेलेत. मग एक विद्यार्थी असताना आम्ही करायचं काय? आमचे आई पप्पा एक लाख रुपये फीस देऊ शकत नाहीत. आम्ही मार्क्स मिळवलेत शिक्षणासाठी, मग सरकारने असा निर्णय का घेतला? ते म्हणतात तुम्हाला दहा टक्के आरक्षण आहे, दहा टक्के आरक्षण आहे, पण ते लागूच करून देत नाहीत आम्हाला. कशा पद्धतीने काही ना काहीतरी जी आर काढतात, ते आम्हाला लागूच होत नाही. मग आमचं पण नाही, जरी तुम्हाला ए सी बी सी द्यायचं नाही तर ठीक आहे, आमचं ई डब्ल्यू एस का बंद केलंय? ई डब्ल्यू एस सेंटरला चालू आहे, स्टेटला बंद आहे. का बंद आहे? ई डब्ल्यू एस सेंटरला पण चाल, स्टेटला पण चालू पाहिजे ना. मग आता सी ई टी सेल जे आहे त्यांनी आम्हाला चौदा तारखेपर्यंत टाईम दिलेला आहे रजिस्ट्रेशनसाठी. मी आज पण रजिस्ट्रेशन केलेलं नाही आहे, चार दिवस बाकी. आणखीन दादा म्हणताय की मी त्यांना सांगितलं आहे, पण जर चार दिवसात त्यांचा निर्णय नाही आला तर माझा दोन वर्षाचा अभ्यास बुडतोय. मग मला एक वर्ष गॅप घ्यावा लागेल, परत अभ्यास करावा लागेल, परत सी ई टी द्यावं लागेल. मग त्यासाठी माझं सरकारला एवढं म्हणणं आहे की लवकरात लवकर एस सी बी सीसाठी काहीतरी निर्णय घ्या. आणि जरी तुम्हाला व्हॅलिडिटी पाहिजे तर व्हॅलिडिटी घ्या, पण दोन तीन महिन्याचा टाईम द्या, आमचे रजिस्ट्रेशन कॅन्सल करू नका. दादा त्यांनी व्हॅलिडिटीला तुम्ही म्हणतात ना की सहा महिन्याची टाईम मागितला, त्यांनी आम्हाला सांगितलं जर व्हॅलिडिटी नाही भेटली तर तुमचं इंजिनिअरिंगचं ॲडमिशन डायरेक्ट कॅन्सल करता येईल. असं नाही की ओपनमध्ये कन्वर्ट करता येईल, नाही, त्यांनी असं सांगितलं की डायरेक्ट कॅन्सल करता येईल. मग कॅन्सल झालं तर आम्हाला घर घरीच बसावं लागेल, परत तेच करावं लागेल. ते करणं नाही शक्य. माझे आई पप्पा एक लाख रुपये फीस देऊ शकत नाहीत. मी एस सी बी सी कॅटेगरीमध्ये बसते.
मला आज एक इंजिनिअरिंग कॉलेज अलॉट होते जिथे फीस ब्याऐंशी हजार आहे. जर ए सी बी सी मला लागू झालं तर मला दहाच हजार रुपये फीस द्यायची गरज पडती. पण जर मी आज घाब घाब घाबरून जर ओपनमध्ये ॲडमिशन केलं तर मला तिथे ब्याऐंशी हजार रुपये द्यावं लागतील. त्यामुळे माझी सरकारला विनंती की आता लवकरात लवकर तुम्ही यावर निर्णय घ्या. चार दिवस बाकी इंजिनिअरिंग रजिस्ट्रेशनसाठी, चोवीस लास्ट डेट आहे. एफ सी सेंटरला पंचवीस डेट दिली, आम्हाला डेट वाढवून द्या. व्हॅलिडिटी घ्यायची तर घ्या, पण पावती लवकरात लवकर. आम्हाला पावती पण भेटत नाही. ते सरचे लोक संपावर गेलेत, मग ते संपावर गेले तर आम्ही पावती कशी घ्यायची?
तू कुठून आली? तू कधीपासून हा त्रास सहन करते?
तुझं नाव
किती दिवसांपासून म्हणजे एवढं रडते तू?
मी चौ चौदा तारखेपासून.
काय? नाव तुझं? तुझं कुठले राहते तू?
तू कुठून आली ते सगळं जरा सांग.
मी माझं नाव भगवती विष्णू देशमुख आहे. मी मंगरूळ या गावाची आहे. माझा तालुका घनसावंगी आहे, जिल्हा जालना आहे. मी आत्ता बारावीची परीक्षा पास झाली, त्यात मला शहात्तर पॉईंट पन्नास टक्के M S T C E T दिलेली आहे, जेई मेन्स दिलेली आहे, त्यात मला सत्तर मार्क आहे. मला मार्कवर मा मला चांगले कॉलेज भेटतात, पण ह्यांच्या ह्या जी आर जे नवीन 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 काढताय त्यासाठी मला खूप त्रास होतोय. आणि माझे घरचे पण म्हणताय की आम्ही एक लाख रुपये फीस देऊ शकत नाही, तू, तू बघ आता.
मग मग आता तू एक लाख रुपये देऊ शकत नाही.
नाही देऊ शकत. मग सरकारला माझं हे हे म्हणणं आहे की तुम्ही केलंय ना आमच्यासाठी ए सी बी सी, तर ते आम्हाला लागू करा, नुसतं म्हणू नका. तिकडून फक्त म्हणतात की तुम्हाला ए सी बी सी आहे, पण ते लागू करत नाहीत. दोन हजार एकोणावीस साली पण त्यांनी असंच केलं होतं, आता पण ते असंच करताय. आणि परत आम्हाला सांगितलं की मुलींना मोफत शिक्षण आहे, मोफत आहे, हे फक्त सांगतात, लागू करत नाहीत. आणखीन पण ॲडमिशन झालेत, बी सी एचे झालेत, बी सी एच झालेत, त्यांना मोफत दिलेलं नाही त्यांनी.
पण इतकं रडायला लागली तू की म्हणजे प्रत्येकाला अजून प्रत्येकाच्या डोळ्यात पाणी आहे.
मग माझं भ माझं भविष्याचा सवाल आहे. चार वर्ष मला इंजिनिअरिंग करायची, आई पप्पा जर नाही म्हटले तर मला घरीच बसावं लागेल. ते त्यांच्यापर्यंत हा आवाज गेलाच पाहिजे. बरेच जण म्हणत होते की दादांपर्यंत हा आवाज पोहोचव. आज आमदार आपले असले, मुख्यमंत्री आपला असला तरी आपला आवाज कुणीच वरती नेत नाहीये. मला माहित होतं माझं ऑप्शन फक्त दादांपाशीच येणार आहे. मी इथं आले तर हा आवाज वरती जाईल, नाही तर मग मला तसंच बसावं लागलं असतं. दादा लवकरात लवकर घे, चारच दिवस बाकी रजिस्ट्रेशनसाठी.
वरी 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 इकडून ये. वरी इकडून.
वर जा, वर.
आता रडू नको.
दरेकर साहेब आहेत, दरेकर साहेब आहेत, हे लाड साहेब आहेत, यांना जे गोरगरीब मराठ्यांचे वेदना माहीत नाहीत ना, हे मला आज सांगायचं. आणि मी तेही सांगितलं, सरकारने सहा महिन्याचा वेळ वाढून दिला असं मी म्हणलो नाही, मागणी केली मी तुझी जी येते की सहा महिन्याचा व्हॅलिडिटी वेळ द्या. मी सरकारला त्याच वेळेस सांगितलं होतं, त्याच वेळेस सांगितलं होतं की तुम्ही प्रति महिन्याला दोन महिन्याला सर्क्युलर वेगळे वेगळे काढायला लागलात. अगोदर एकत्र होतं जात प्रमाणपत्र नॉन क्रिमिलियर, तुम्ही पुन्हा वेगळं वेगळं काढायचं सांगितलं, पोरांचा त्याच्यात वेळ गेला, पोरांच्या ॲडमिशनला अडचणी आल्या. जर आता ते लाड साहेब आणि दरेकर साहेबांना जर काही जाणीव असली स्वतःच्या घरातल्या लेकराची, तर ह्या लेकरांनासुद्धा स्वतःच्या घरातलं समजा जरा. ह्या ह्यात मराठ्यांच्या वेदना आणि तुमच्या वेदना आहेत फक्त निवडून येणे आणि खुर्ची हस्तगत करणे. आणि माझा संघर्ष आणि माझा लढा ह्या मराठ्यांच्या पोराला अडचणी आल्या नाही पाहिजे, त्या अडचणी आज समक्ष आल्यात. आता ती योगायोगानं अचानक आलं ते लेकरू, कोणाला माहीतसुद्धा नाही आहे. जर तिच्या आयुष्याचं वाटोळं होणार असलं तर तुम्ही इशी बिशी देऊन उपयोग काय? त्यासाठी आम्ही तुम्हाला देऊ नका म्हणलो होतो. तुम्ही ते दिलं तर ते ऑप्शन खुला केला नाही. बरं, ऑप्शन खुला केला आहे तुम्ही इशी बिशीचा, तर त्यांना व्हॅलिडिटी लवकर निघत नाही आहे. म्हणून माझं म्हणणं होतं की तुमचं म्हणणं आहे तीन राऊंडमध्ये द्या, तीन राऊंडमध्ये एका महिन्याच्या आत ते प्रमाणपत्र नाही निघत, तुम्ही सहा महिन्याची मुदत वाढ द्या. ज्या विद्यार्थ्यांनी ॲडमिशन घेतलं त्याला सरळ सांगा, तू ओबीसीतून ॲडमिशन घेतलं तर तू व्हॅलिडिटी सहा महिन्याच्या आत आणून दे, तू जर ई सी बी सीमधून घेतलं तर सहा महिन्याच्या आत आणून दे, तू ई डब्ल्यू एसमधून घेतलं तर तू आणून दे. सहा महिन्याची मुदत वाढ द्या, तातडीनं त्यांना होत नाही. आता जर थोडी जाणीव असली मुख्यमंत्री, गृहमंत्री फडणवीस साहेब आणि विशेष करून जे सध्या काय म्हणतात ना पाठीमागून दोर वाढायचं काम करते दरेकर साहेब आणि लाड साहेब, त्यांना जरा ह्या पोरीच्या डोळ्याकडं बा पाण्याकडं बघता आलं डोळ्यातलं तर जरा बघा, असेल तुमच्या घरात लेकरं तर जरा जाणीव घ्या, हमेशाच खुर्चीचीच आस नका करू, बघायच्या काय वेदना आहेत की त्या व्हॅलिडिटीसाठी. आणि आम्ही तुम्हाला सांगतानाच सांगितलं होतं तुम्ही ई डब्ल्यू एस रद्द करू नका, कारण ई सी बी सी तुम्हीच दिलं, ई डब्ल्यू एस पण तुम्हीच रद्द केलं. जर ई सी बी सीचा फायदा होत नाही मराठ्यांच्या पोराला आणि ई डब्ल्यू एसचाही होत नाही, म्हणजे दोन्हीकडून मी मराठ्यांचेच पोरं तुम्ही मारले. तिसरा पर्याय मराठ्यांपुढं आला की कुणबी प्रमाणपत्र निघालेत, त्यांनाही तुम्ही ओपनमध्ये जायला सांगताय तुमचे अधिकारी. मग तुम्ही तातडीनं, माझी विनंती आहे तुम्हाला, की तुम्ही तातडीनं आदेश करा की ज्या विद्यार्थ्यांकडं ई सी बी सीचं सध्या त्याच्याकडं व्हॅलिडिटी नसेल त्याला सहा महिन्याच्या आत आणून द्या. ज्या मराठ्यांच्या विद्यार्थ्यांकडं कुणबी प्रमाणपत्र आहे त्याच्याकडे व्हॅलिडिटी नसेल, त्याच्याकडं जर त्याच्या नोंदीची जरी पावती असली तरी त्याला ॲडमिशन द्या, सहा महिन्याची त्याला मुदतवाढ द्या. ई सी बी सीचा ई डब्ल्यू एसचा काही प्रॉब्लेम असेल तर त्यांनाही ते व्हॅलिडिटीसाठी तुम्ही सहा महिन्याचे वेळ द्या. आणि शिक्षणात आणि सर्व क्षेत्रातल्या नोकर भरतीत सरकारनं तिन्ही ऑप्शन खुले करावे. ई डब्ल्यू एस पण, राज्य केंद्र, ई सी बी सी पण आणि कुणबी ओ बी सी पण. ती त्यातून एक कुठलंही घेईल, त्याच्याकडे जे आहे उपलब्ध ते. ई डब्ल्यू एस असेल तर ते घेईल, त्याच्याकडे कुणबी असेल तर ई डब्ल्यू एस घेणार नाही, कुणबी घेईल, ओ बी सी घेईल. ई सी बी सी त्याच्याकडे दोन्ही नसतील तर ई सी बी सी घेईल. हा त्याच्यावरती डिपेंड ठेवा. फक्त तुम्ही तिन्ही ऑप्शन खुले करा तातडीनं, ही सरकारला विनंती. आणि सहा महिन्याची मुदत वाढ द्या तर या लेकराचं कल्याण होईल. नसता देवेंद्र हे आपले दरेकर साहेब, ते लाड साहेब जे बरळतेत ना, याच्यावर मराठी आणखीन तुटून पडतील जास्तीची, की तुम्हाला खुर्चीशिवाय नेत्याशिवाय काहीच दिसत नाही, असं मराठा समाजाची आणि विद्यार्थ्यांची आता भावना होईल. आणि तुम्ही जे मुलीला मोफत शिक्षण केलं ते आज तुम्ही जे आर काढलाय आज मोफत शिक्षणाचा, ज्या मुलींना फीस भरली त्यांची तातडीनं वापस द्यायचे आदेश करा. आणि त्याच्यात काही दुरुस्त्या आहेत त्या आज काढलेल्या, काल काढलेल्या तुम्ही जे आरमध्ये, की मुलांना ई सी बी सीनुसार, ई बी सीनुसार, ई डब्ल्यू एसनुसार आणि ओ बी सीनुसार ज्या सवलती दिल्यात तुम्ही शंभर टक्के, ते जरा स्पष्टीकरण करा. कोणाला मोफत आहे आणि कोणाला नाही आहे, कोणाला परीक्षा शुल्क माफ आहे, कोणाला फीस माफ आहे, प्रवेश फीस माफ आहे, हे जरा स्पष्टीकरण सरकारनं करा. ही सरकारला विनंती आमची की तुम्ही ते स्पष्टीकरण करा. ज्या काही विद्यार्थ्यांना तुम्ही पन्नास टक्के भरा म्हणता, तिथं ज्या शब्द वापरला, ज्या विद्यार्थ्यांना, ज्या म्हणजे कोण बाबा नेमका, हे तर स्पष्टीकरण करा. आणि मुलींना सगळं मोफत करा. सगळं म्हणजे तुम्ही प्रवेश शुल्क मोफत कराल, परीक्षा शुल्क मोफत कराल, बाकीचं आणखी नाही त्यात कुठाने तुम्हाला द्यायचं ना, स्पष्ट ठेवत जा जा, स्पष्टपणा ठेवत जा जा, काही गुंतागुंती त्याच्यात ठेवू नका. तुम्हाला माझी हात जोडून विनंती, सरकारला गुंतागुंती ठेवू नका, फुट्या ठेवू नका. हे सचिव काही अडीअडचणीमध्ये काड्या करून ठेवते, ते ठेवू नका. स्पष्ट सांगा, सरसकट मोफत शिक्षण मुलींना, सगळ्या जाती धर्माच्या मराठ्यांचं. राहिला मुलांचा प्रश्न तर E C B C, E W S जे विषय आहे सगळा, कुणबी, ओ बी सी, हे स्पष्ट करा की त्यांच्याजवळ आज नाही आहे तर त्यांचं वाटोळं करू नका. वर्षाचं वाटोळं होईल त्यांचं, नोकरीसुद्धा वर्षाचं होईल, शिक्षणात वर्षाचं होईल. तुम्ही ते पर्याय खुले करा आणि सहा महिन्याची मुदत वाढ द्या, ही विनंती. नसता तुम्हाला आंदोलन जड जाईल.